राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. काल नाही नाही म्हणलं तरी एक हजार सातशे आणि तेरा रुपये परत जमा झाल्यात. काय करा तुम्ही, काय सांगून ऐकत नाही. तुमचं समाधान ही महत्त्वाचं आहे. आता काय दुसरं तरी काय मानणार. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, एक नंबर माझा मी देतोय आज तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पण ज्याला माहीत नाही तो कशासाठी देतोय सांगा, सांगतो. दुष्काळग्रस्त भागात जिथं पुरामुळे नुकसान झाले, अनेकांचे संसार उद्ध्वस्त उद्ध्वस्त झाल्यात, हे काय अख्ख्या तालुक्यात होत नसतात, हे ठराविक ठराविक गाव असतात तिथं ते होत्यात. आपले सबस्क्रायबर माझ्या हिशोबाने प्रत्येक गावात येत किंवा प्रत्येक तालुक्यात येत, माहिती असतं सगळं काही. आज मला फोन करायचा त्या नंबरवर आणि मला सांगायचं की एक्झॅक्ट जे प्रभावित क्षेत्र आहे ते कुठलं आहे. प्रत्येक गोष्टीला दिशा असावी त्या ठिकाणी. ते तुम्ही एक्झॅक्ट सांगितलं की त्या ठिकाणी पाहणी दौरा, दौरा म्हणजे ताफा घेऊन नाही, आपला आपण मोटरसायकल बोंबलत देणारे माणूस आहे, तिथून सगळं बघून योग्य ठिकाणी त्या धनाचा उपयोग होईल याची जबाबदारी आपल्याला घ्यायची आहे. हा, ती पाटकुनी वाटून मोकळा होतं तसलं आपल्याला जुळत नाही. नेमकं ज्या ठिकाणी जास्त नुकसान झालेलं आहे तुम्हाला माहिती. हा, मला एका इथं जाऊन काय माहिती, माझ्याकडे कुठला डाटा आहे तुम्हाला सांगतो, सरकारी डाटा आहे, तहसीलदार किंवा कलेक्टरकडून उपलब्ध होणारा जो डाटा आहे ना पंचनाम्याचा, तो माझ्याकडं आहे. कुठली क्षेत्र आहे तेही मला माहिती आहे. तरी पण प्रत्यक्ष जनतेला माहीत असतं. कधी कधी बरं पॉलिटिक्स असतं, कुठं दिली कुठं नाही दिली, बंगल्याला दिली, गरीब तसंच राहून गेलं, असं प्रकार होत्यात. त्याच्यामुळं तुम्ही थोडंसं एक सहकार्य करा मला आणि फोनवर मला फक्त सांगा. त्यासाठी मी नंबर परत स्क्रीनवर आज देत आहे की मला फक्त आयडिया द्या जवळून, आमच्या गावात असं झालं तसं झालं, मला फक्त सांगा, मी फोन उचलतो. <clears throat> आजच्या स्टोरीकडे जाण्यासाठी स्टोरी सांगायला हिंमत पाहिजे ना ऐकणाऱ्याला हिंमत पाहिजे. आज काय रंगारंग कार्यक्रम नाही, विषय किती गहन आहे गंभीर आहे हे तुम्ही बघायचं. आणि जगाच्या पाठीवर असे काही मर्डर आपण म्हणतो, ज्या हत्या झालेल्या आहेत त्या हत्या अजून क्लोज नाही किंवा त्या हत्यांना कुठं न्या हत्याराला न्याय मिळालेला नाही, मिळूही शकत नाही, अशी पण परिस्थिती असते. आपल्या भाषेत त्याला परफेक्ट मर्डर म्हणतो आपण. किंवा काहींच्या ज्यांच्याकडे पॉवर आहे, अति पॉवर आहे, तर अशा पॉवरफुल व्यक्तींनी जर चुकीचं काम केलं, भले ते एक पोलीस अधिकाऱ्याला सांगून का करायचं व्हायना, हत्या करायच्या व्हायना, त्याला एन्काउंटरचं का नाव द्यायचं व्हायना, कसं असलं तरी त्या चुकीच्याच होत्या, चुकीचे आहेत आणि त्याला न्याय मिळणार नाही याची गॅरंटी तुम्हाला मी देतो. अजिबात न्याय मिळत नाही. न्याय व्यवस्था ही फक्त गरिबासाठी उपयोगात आणली जाते. ज्याला वकिलाला द्यायला सुद्धा आजार आहेत ना नाहीत ना, त्या माणसाला गॅरंटेड आतमध्ये टाकणार. हा, भेटायसुद्धा माणसं नाहीत, एस टीला पैसे नसतात, अशी परिस्थिती. विषय नेमका काय आहे आणि मी कुठल्या हत्येबद्दल बोलतोय तुम्हाला सांगतो.
हिरेन पंड्या माणूस बारीक नाही. हिरेन पंड्या ब्राह्मण कुटुंबातील व्यक्ती, लहानपासून राष्ट्रीय स्वय स्वयंसेवक संघाचा कार्यकर्ता, धर्मप्रचार धर्मप्रसार आर एस एस तुम्हाला माहिती. राहायला कुठं होता? गुजरात. त्याच्याबरोबर त्याचे काही सहकारी पण होते त्या हरेन पंड्याबरोबर. त्यांच्याकडे नाव हरेन बिरेन असेच असतात. त्या हरेन पंड्याची नंतर लग्न झालं आणि त्याची बायकोचं नाव आहे जागृती पांड्या. वडील आहेत. काय होतंय, कसं होतंय, किंवा एखादा मतदारसंघ आहे, आता त्याचा तिथे एक मतदारसंघ आहे अल्विस अल्विस ब्रिज नावाचा मतदारसंघ आहे. त्या ठिकाणी या माणसाने चांगली कामं केली, हरेन पांड्यानी निवडून आला. बघा कुठली घटना कधी घडती, कशी घडती आणि परफेक्ट मर्डर म्हणजे काय तुम्हाला आज सांगतो. त्या मतदारसंघात त्यांनी कामं केल्यावर लोकांनी दिलं निवडून. बुवा निवडून आला, एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा. साले दोन हजार सालानंतरचा विषय हा, बरंच मागं जातोय आपण आता. कुठल्याही नेत्याची झालं, कुठल्याही समाजात हिंदू हृदय सम्राट म्हणणारे नेत्याची, महाराष्ट्रातला नाही, दिल्लीचा, दिल्लीचा म्हणजे राज्य आपल्या देशातला हिंदू हृदय सम्राट ही छबी निर्माण करावी लागते. त्या हिरेन पंड्या, त्याची बायको, वडील, आई नाही आहे. तीन वेळा निवडून आल्यानंतर त्यांची वर्णी त्या माणसाची डायरेक्ट गृहराज्यमंत्री, मंत्री माणूस झाला. सगळं कसं व्यवस्थित चाललं होतं. त्या मतदारसंघामध्ये तीनदा निवडून आलेल्या हरेन पंड्याच्या मतदारसंघामध्ये, विधानसभा मतदारसंघामध्ये एक माणूस अजून फिरत होता, धर्मप्रसार करत होता, प्रचार करत होता, आर एस एसशी संबंधित होता. त्याचं नाव नरेंद्र दामोदरदास मोदी. त्यावेळेस कुणी ओळखत नव्हतं, कारण काळ जुना आहे, लक्षात घ्या. ती फिरत असताना काही मतभेद होत्यात, थोडीशी दोघा जणांच्या दुश्मनीला सुरुवात झाली. ही दुश्मनी इतक्यापर्यंत वाढेल असं कोणाला वाटलं नव्हतं. पण दोघंही संघ संघाचे लाडके, सगळे व्यवस्थित. काळ थांबला नाही, काळ चालू असतो. आणि केंद्रात सरकार अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान होते आणि गृह खाते जे ते लालकृष्ण अडवाणी यांच्याकडे होतं. तारीख उजाडली, नंतर हे झालं, मग आपले मोदी जे आहेत ते गुजरातचे पंतप्रधान झाले, आपले सॉरी मुख्यमंत्री झाले. पहिल्या स्टार्टला मुख्यमंत्री झाल्यावर माणूस थोडा फोकसमध्ये येतो किंवा माणसं ओळखायला लागतात. हा विषय गुजरात पुरताच मर्यादित आहे. मग त्यांनी आपले जे विरोधक आहेत त्यांना आदरणीय मोदींनी त्यांना दुसरं एक राजकारणाचा भाग कसा असतो तुम्हाला सांगतो. इथं दुसरं काय झालं, राजकारण म्हणजे त्या चाणक्य नीती वापरावं लागते, असा एक प्रकार असतो, कोण कसं कोण कसं. त्यांनी पहिली गोष्ट याला तिकीटच दिलं नाही, याला दाबला पांड्याला, ते गृह गृहराज्यमंत्री म्हणजे डिपार्टमेंट जे ताब्यात होतं त्या पदावरून बी काढून टाकला, नंतर तिकीट बी नाही. म्हणजे त्याचा अर्थ माणसाला निष्क्रिय करून सोडणे असं केलं. बस चलू देवा, आपलं आपलं त्याच्याबद्दल ब म्हणणं नाही. नंतर आता कुठलाही माणूस डिवचला जातो ना. आता आदरणीय मोदी त्यावेळेस आदरणीय मोदी नव्हते, त्यावेळेस फक्त एक मुख्यमंत्री होता. आज ते आदरणीय मोदी आहेत, तुम्हाला माहिती आहे. आपण नुसतं मोदी मोदी म्हणतो, पण मोदीची सुरुवात कशी आहे हे सांगण्याचा तुमचा माझा हेतू आहे. सिस्टीम कशीच काम करते, काय होतंय हे ह्या विषयामध्ये त्यांचा खास जीवाचा जीवलग जोडीदार होता एक मोठा भाई, मोठा भाई म्हणायचे सगळे तिथे त्यांना, आदरणीय अमित शहा, ही दोघं जण त्यावेळेस. तर ती अशी परिस्थिती तयार झाली की ह्यांनी हा जो हिरेन पंड्या आहे ह्या माणसाने प्रेस स्टेटमेंट हे विरोधात द्यायला सुरुवात केली. म्हणजे <coughs> याला म्हणायचा अंतर्गत विरोध, एका पक्षाच्या आतला अंतर्गत विरोध. नंतर अचानक तारीख उजाडली सव्वीस मार्च दोन हजार तीन आणि स्थळ आहे लॉ गार्डन. ते जिथं राहत होते गुजरातमध्ये हिरेन पंड्या, लॉ गार्डन नावाचा परिसर आहे, बाग एक स्वरूपाचे मैदान आहे. मारुती एट हंड्रेड गाडी पांढऱ्या कलरची, आणि ती गाडी तिथं आठ वाजून सकाळच्या आठ वाजून तेरा मिनिटांनी गाडी, आणि गाडीमध्ये रक्तबंबाळ अवस्थेत हिरेन पंड्या ती व्यक्ती मृत अवस्थेत त्या गाडी दिसत होती. काचा खाली होत्या गाडीच्या, गोळ्या लागल्या तर रक्तबंबाळ होतं सगळं. आता इतकी मोठी व्यक्ती गेली म्हणल्यावर पोलीस तिथून दोन किलोमीटर आणि वर दोनशे मीटर, दोन किलोमीटरवर पोलीस स्टेशन होतं. पहिली प्रॉब्लेम असा की त्या पोलिसांना तिथपर्यंत यायला तीन तास लागले. कसे लागले असते ना बघा, सिस्टीम कशी असती, लागून दे तीन तास. त्याच्यातलं एक पोलीस इन्स्पेक्टर आहेत, त्यांना फोन आला की त्या ठिकाणी जा जा म्हणल्यावर हे निघाले.
निम्म्या रस्त्यात गेले की परत एक फोन आला, अरे तिथं काहीतरी गोंधळ गडबड आहे, तिथं जा बाबा बघा काय झालंय, काय फोन येतात, काय अफवा आहे का काय, तुम्ही चेक करा. कारण लोक ही करायची, एवढ्या मोठ्या माणसाचा मर्डर झाला इथं नाही का, हत्या झाली. काळ त्यावेळेस वेगळा होता, आता काय कुणी कुणाला मारित आहे, आता विषय वेगळा आहे सध्या. पुण्यात परवा दिवशीची घटना सांगतो. पोलिसाला फक्त कट मारला, पोलिसाला मोटरसायकलवाल्यांनी कॉन्स्टेबलला कट मारला, काहीतरी मग झाले सेम बाचाबाची, त्यांनी माघारी येऊन पोलिसावर वार केल्यात. बघा, अंधेरा कायम रहे अशी सिस्टीम चालू आहे सध्या. तिथं ती जे पोलीस इन्स्पेक्टर तिकडे निघाला होता, निम्म्या रस्त्यात आले की परत फोन आला वरिष्ठांचा, तुम्हाला लॉ गार्डनमध्ये नाही जायला सांगितलं, तुम्ही पाटमल गार्डन दुसरं आहे, पाट दुसऱ्याला काय तिकडं राऊंडला जा. आता पोलीस क्षेत्र असं आहे की वरिष्ठांचा आदेश अजिबात ही नाही तर ते कारवाई होती लगेच, डावाला ऑर्डर घेणे बंधनकारक. यांनी पटकून गाडी वळवली, गेले दुसरी वरून राजा बोलेन दल आले, तिथं डोकं लावायचं नाही काय, गेले दुसरीकडे निघून ते. तीन तासानंतर दहा सत्तेचाळीसला तिथं टीम पोचली पोलिसांची. बॉडी पंचनामा केला, त्यांचा जे पी ए होता तो स्वीय सहाय्यक म्हणतात त्याला, त्याला सांगितलं, सगळीकडे इश्यू झाला, सगळ्या प्रेसला गुजरातमध्ये बातम्याला, अख्ख्या टी व्ही चॅनलला तेच प्रचंड गर्दी येते, कोणी मारलं कोणी मारलं कोणी मारलं, तपास नाही. ती बॉडी पी एम ला पाठवण्यात आली पोस्टमार्टमला. पोस्टमार्टमला पाठवल्यानंतर मुख्यमंत्री कोण होते? आदरणीय नरेंद्र मोदी, त्यावेळी ध्यानात ठेवायचं. पी एमचा रिपोर्ट असा आला की छातीत चार गोळ्या आणि एक गोळी ही अशा पद्धतीने मारली गेली की अंडाशय फुटून गोळी पोटातून आरपार आतड्यातून छातीतून बाहेर आर आरपार झालेली. किती रक्त गेला असन, मारणाच रक्त रक्तंबळ होणार ना, त्यांनी मृत्यू. तिथं जे पोलीस इन्क्वायरी आहे, जे स्टेटमेंट ही केलं त्याच्यामध्ये त्या सीटवर फक्त रक्ताचा एकच डाग सापडला बसलेल्या सीटवर. आणि एफ आय आरमध्ये होतं की बाबा हे हे मी जे तुम्हाला सांगतोय ना, हे कशाच्या आधारे सांगतो तुम्हाला, ही केस बरीच वर्ष कोर्टात चालली, कोर्टात जे कागदपत्र सादर झाली ही केस सी बी आयने हँडल केली, सी बी आयची जी कागदपत्र हँडल झाली आणि जो त्या घटनेचा केस काढला गेला उच्च न्यायालयामार्फत, त्यातले इंग्रजीतच स्टेटमेंट आहे, तुम्हाला मराठीत अनुवाद करून सांगू काय कसं होतं ते. हे सगळे लेखी, त्याचे प्रत्येक एका एका वाक्यावर तेवढा कोर्टात तेवढे हे झालेलं आहे आणि सगळे लिखित स्वरूपात आहे. आता तिथं त्या गोळीने मृत्यू, पण रक्तच नाही. पोलीस रेकॉर्डनुसार एफ आय आरनुसार गोळ्या मारून हत्या गाडीत. आपण गोळ्या मारून हत्या म्हणल्यावर खाली सगळं रक्त लागायला पाहिजे ना, रक्तच नाही सीटवर, संशयास्पद होतं.
ते एका कंपनीचा मोबाईल वापरत होते, त्याचं नाव हच पूर्वी होतं, आता हाय राहिले का नाही काय माहिती. त्याचा डाटा कंपनीला मागवण्यात आला. म्हणले आम्हाला हत्या झाली सव्वीस मार्च दोन हजार तीनला, सव्वीस मार्च महिन्याचा डाटा द्या. सी बी आयने मागवला. जानेवारी आणि फेब्रुवारीचा डाटा त्यांनी दिला, मार्चचा डाटा दिलाच नाही, ज्या महिन्यात हत्या झाली त्याचा. सव्वीस मार्च हत्या म्हणली, एक मार्च पण सव्वीस मार्च पण त्यांनी दिलेले स्टेटमेंट, त्यांनी कोणाच्या विरोधात बोलले, काय बोलले, सगळं असलंच ना त्याच्या. कंपनीने उत्तर दिलं ते फार गमतीशीर दिलं. हा डाटा मार्चचा देता येणार नाही, कारण इतका जुना डाटा अवेलेबल करणं अवघड आहे थोडंसं, आणि ते आम्हाला अशक्य आहे, असं इंग्रजीत उत्तर. हा मग मार्चचा जुना आहे, मग फेब्रुवारी आणि जानेवारी त्याच्या आधीच्या महिन्यात तो कसा काय उपलब्ध करून दिला? अंधेरा कायम रहे. ते घेतलं, बरं, सगळे स्टेटमेंट आहेत, सगळे लेखी पुरावे आहेत त्याचे सगळे. तो विषय झाला संशयास्पद. मग काही त्या घटनेवर काही पुस्तकं लिहिली गेली, काही I S अधिकारी होते ते लिहिले गेले. पण घटना पुढं फार इंटरेस्टिंग झाली. हरेन पंड्या हरेन पंड्याला नेमकं मारलं कुणी, हू किल्ड हरेन पंड्या नावाचं पुस्तक फार फेमस झालं. लेखक बिखक सगळे गुजरातचेच, तिथं गुजरात राज्यात तपासच नाही, पण ते कुणीतरी मारलं हे दाखवणं दाखवलं पाहिजे, असं हे पण गरजेचं आहे की काहीतरी अँगल दिला पाहिजे त्याला, काहीतरी ते मारलं, कुठेतरी लक्ष डायव्हर्ट केलं, अशा प्रकारचे सुद्धा प्रयत्न झाले. आणि कुणी मारलं कुणी मारलं, आणि ते मध्यंतरी ते पी आय सेठ म्हणून होता, सेठ आडनाव त्यांचं, की मध्ये कोणाचा फोन आला म्हणून तू जाऊ नको तिकडं, तिकडं जा, कोण लक्ष डायव्हर्ट करत होतं. तर त्याच्यात सी बी आयने जे हे केलं किंवा इतर माध्यमांनी जे दाखवलं, अमित शाह या व्यक्तीचा अत्यंत जवळचा एक पी आय होता, पोलीस एस पी होता, आणि त्याचं नाव डी जी बंजारा. ह्या व्यक्तीचा रोल फार महत्त्वाचा आहे. डी जी बंजारा अत्यंत लाडका, कारण नंतर त्यांना बढती बिडती लय मिळालं नंतर असं. त्या डी जी बंजारावर बऱ्याच माध्यमांची टीका झाली, विरोधी पक्ष होते त्यावेळी, तिथं बी जे पीच्या आधी काँग्रेस होतं, तिथं विरोधी पक्ष काय करतात, हे करतात ना, म्हणजे काय चुकलं की बॉल त्यांच्या सत्ताधाऱ्यांना त्यांच्या चुका काढायचं काम असतं. हे सत्तेत आले की त्यांचं चुका काढतात, हे चालूच राहतं, कुत्र्या मांजराचा खेळ. तसं ती बीजी बंजारावर लय आरोप झाले, हे झाले, पण ते नो टेन्शन, त्याला काय टेन्शन होतं, कारण त्याच्या पाठीमागं दोन चांगल्या मित्रांचा हात होता. अशा पण टीका झाल्या. ह्या कोर्टाच्या ह्या प्रोसेसमध्ये ह्याच्यामध्ये सी बी आयला दाखवावं आरोपी, हे दाखवणं गरजेचं असतं, आरोपीपर्यंत जाणं गरजेचं असतं. मग <coughs> काही विशिष्ट व्यक्तींची छबी मोठी करण्यासाठी त्यांना नाव देण्यात आलं हिंदू हृदय सम्राट, देश पातळीवरचे. त्यांच्यावर हल्ल्याचा प्रयत्न होतोय. आर एस एसच्या काही लो वरिष्ठ वरिष्ठांवर, सरसंघ संघचालक यांच्यावर हल्ल्याचा प्रयत्न होतो. दहशतवादी कार्या कारवाया होत्यात. पाकिस्तान असतं, त्या पाकिस्तानला आतून सपोर्ट करणारे पाकिस्तान दार्जिने मुस्लिम आपल्या इथं असतात. हे एक नेरेटिव्ह असं हे केलं जातं. त्यात काय चुकीचं आहे अशातलं बघा, काय आहेत हरामी, तुम्हाला खरं सांगतो. म्हणजे एकनिष्ठ मुसलमान आणि पाकदार्जिने मुसलमान असा बी प्रकार असतो. हा असा विषय आहे तो. तर ते तसा अँगलला थोडं ते प्रकरण नेण्याचा प्रयत्न झाला सगळ्या म्हणजे यंत्रणेकडून. सर्वसामान्य माणूस आपला कष्ट करा भाकर काय याच्यात गुंतलेला होता. म्हणजे मला का म्हणायचे काय की मोठ्यांचं खेळ कसं असतात, मोठे व्यक्ती, सर्वोच्च व्यक्ती किंवा कोण एखादा सम्राट झाला तो कसा बनतो, फुलाच्या पायगाड्या घालून कुणी बनत नाही. रक्त रक्ताचं साडा त्या रक्तात चाल भिजलेली पाव पावलं असतात. भले तो खूप कुणी असा ना, कुणी असून द्या, परदेशातला एखादा पंतप्रधान सुद्धा इथला असो. अनेक एक पुस्तक तिथं गुजरातमध्ये असं लिहिलं गेलं की एकूण त्या पिरियडमध्ये दंगल झाली ती त्या तीन सव्वा तीन हजार लोक मारले गेले. त्याच्यानंतर सत्तावीस अशा हत्या झाल्यात, फक्त चार पाच हत्या लय फेमस झाल्या, म्हणजे प्रसिद्ध झाल्या, पण हत्यांचं एन्काउंटर आणि हत्या सत्तावीस झाल्यात. आदरणीय मुख्यमंत्री आदरणीय मुख्यमंत्री त्यावेळेस नरेंद्रभाई मोदी होते. तर त्याच्यातल्या गाजलेल्या हत्या तुम्हाला सांगतो मी, तुम्हाला आता फक्त एक हत्या सांगतोय आणि ही चेन आहे सगळी. कशी चेन? नंबर एकला हिरेन पंड्या, मी आत्ता स्टोरी सांगतोय ती. नंबर दोनला सोहराबुद्दीन, नंबर तीनला तुलसीराम प्रजापती आणि नंबर चारला जस्टिस लोया. हे जस्टिस लोया तो सुप्रीम कोर्टाचे जज आहेत. त्यांचं स्टेटमेंट फार प्रसिद्ध आहे की पद सोडीन पण चुकीच्या व्यक्तीला कधी वाचवणार नाही किंवा चुकीचा निर्णय देणार नाही. अशी माणसं आहेत. भगतसिंग फाशी डिक्लेअर केल्यानंतर वजन वाढलेला माणूस किती बिनधास्त रिलॅक्स असला पाहिजे, आज समाधान असलं पाहिजे, हसत हसत जाणार गेला का देशासाठी, अशी लोक आहेत ह्या ह्याच्यामध्ये. असा विषय. आता इथं काय झालं, ती इतका मोठा आपला गृहमंत्री गेलाय म्हणल्यावर मुख्यमंत्री आदरणीय आले भेटायला तिथं, त्यांचा ताफा आला. बाहेर कसं काय वातावरण आहे ही बापल्या कशी चर्चा चालायची, हिरेन पंड्या त्याच्या वडिलांची काय. ते आल्याबरोबर एवढ्या माणसात आता पी एम करून बॉडी घरी आणली होती, त्यांनी स्पष्टपणे मीडियाच्या कॅमेऱ्यासमोर सांगितलेलं आहे, कधी व्हिज्युअल बघा ते तुम्हाला गावलं तर सर्च करून, तुम्ही निघून जा इथून, तुम्ही थांबायचं नाही, तुम्ही हात लावायचं नाही माझ्या मुलाला. असं म्हणलं ते आपले थोडे नमस्कार केलं, त्यांनी काढता पाय घेतला आदरणीय मोदींनी, असा विषय, गेले निघून. म्हणजे ते बापालाच माहीत असेल काय विषय असेल त्यांची त्यांना माहिती, पण एक प्रोटोकॉल असतो ते सुद्धा त्यांनी बापाने पाळला नाही, आतला काय विषय त्यांना त्यांना माहिती, पण ते पाठवून दिलं, बरोबर जाऊन द्या. आता सी बी आयकडे केस गेल्यावर ही केस कोर्टात, वर गृहमंत्री कोण होते, लालकृष्ण अडवाणी, ध्यानात ठेवा, केंद्रात त्यांचं सरकार होतं भाजपचंच. ही केस सी बी आयने स्टँड केली, सी बी आयने हातात सूत्र घेतली आणि त्यांनी बेस्टमध्ये तपास करून आरोपी पकडले. अलवर अली हा मुस्लिम व्यक्ती आहे, कारण हिंदू हृदय सम्राट यांना वाचवण्यासाठी, देशातल्या शांतता आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी आवश्यक एखादा पाकदार्जीना माणूस पकडणं, त्याला ताब्यात घेतला. त्याच्यानंतर हैदराबादचा एक मौलवी होता मुफ्ती सुफियान, त्यालाही ताब्यात घेतलं गेलं. हे दोन मुख्य आरोपी, इतर अजून अकरा जण, असे अकरा दोन तेरा जणांच्या दोषारोपपत्र दाखल केलं. कधी कधी काय होतं, बटाटा म्हणजे मुसलमान, कसं सांगतो तुम्हाला, बटाटा हा असा पदार्थ आहे की तो बेसन पीठ उकडून बेसन पिठात तळला की तो वडा होतो, तोच पदार्थ मैद्याच्या लाटीत गुंडाळला की त्याचा सामोसा होतो, गव्हाच्या चपातीत घातला की त्याचा परोठा होतो. आलं लक्षात? बटाटा एकच, चटणी एकच. कधी कधी बऱ्याच वेळा मुसलमान गुतून द्यायचा, लोकांना तवाच पटतं पण ते, कारण मुसलमान द्वेष असतोच लोकांच्या मनामध्ये, नाही म्हणलं तरी, ही अशी तर ही तशीच, पण त्याच्यात चांगल्या देशभक्त मुसलमानावर अन्याय होतो. ही परिस्थिती आहे देशाची. हा, जे वाईट आहे ना त्यांना खलास करा, तिकडे पाठवून द्या, तो भाग वेगळा, पण चांगल्या अन्याय होतो हे दुर्दैव. ह्या तेरा जण जी पकडली तिथं ही केली की बाबा एक आतंकवादी कार्य किंवा आपले हिंदू हृदय सम्राट यांना मारण्यासाठी निकट कारस्थान केलं आणि त्यांनी हिरेन पांडे यांची हत्या केली, असं तसं आर एस एसचे गृहमंत्री अमकं तमकं सगळी केस व्यवस्थित स्टँड झाली. कोर्टात गेल्यावर संपूर्ण प्रत्येक आता कोर्ट येते, प्रत्येक वाक्याची व्यवस्थित शहानिशा केली जाते. बोलणं ले बोलणं ना कोर्ट असा विषय एका एका ओळीगणित पोरांना द्या द्यावं लागतात तिथं, एक ओळी हे असं का तसं का, पुढून दुसरा वकील असतो. दोन हजार सातमध्ये, दोन हजार तीनला हत्या झाली, दोन हजार सातमध्ये हायकोर्ट गुजरात यांनी त्या कोर्टाचा त्या केसचा निकाल दिला आहे. काय दिला आहे निकाल माहिती आहे का तुम्हाला? हे तेराची तेरा जणांचा डायरेक्ट संदर्भ ह्या हत्येशी आढळला नाही, त्या मौलवीचा नाही आणि त्या अजगर अलीचा पण नाही. शिवाय कोर्टाने त्यांच्या निर्णयामध्ये ताशेरे ओढलेत सी बी आयवर किंवा तपास यंत्रणेवर की तुम्ही राज्याचं पोलीस दल, राज्याची समजा गाड्या म्हणजे संपदा ही चुकीच्या पद्धतीने वापरली, असं केलं, तुम्ही योग्य पुरावे द्या किंवा योग्य त्याबाबत दिशाच चुकती तुमची, म्हणजे याला म्हणतात मुस्लिम अँगल देण्याचा प्रयत्न करा. आलं लक्षात? आज बी बघा तुम्ही, समजा एखादी हिंदू मुलगी प्रेमात पडली मुसलमान मुलाच्या, आणि असे झालेले घटना नाही असं नाही, पण सगळे वाईट नाहीत. त्यांनी त्याला तुकडं तुकडं केलं की लगेच बाकीचे आहे मुसलमान लय बेकार, मुसलमान लय बेकार, लय बेकार, बरं ठीक आहे. पण हिंदू मुली ती स्वतःच जाती धर्मातल्या हिंदू मुलाची त्याने खून केला, तो अँगल येत नाही. पण ते चुकून काय त्यात मुसलमानाचं नाव आलं की ती त्याच्या नावाने बोट मोड्या सगळी सावध, असा एक प्रकार असतो. म्हणजे चोर चोर म्हणून भुई दा दोफाटण्यासारखा प्रकार होतो. आणि पॉलिटिकल पॉलिटिक्स म्हणजे राजकीय नेते ह्याचा सर्रास वापर करतात. कुठं नेते म्हणतात त्याला, तेरा तर सुटून गे दिली ती, पण यांचा काय संबंध नाही, यांनी केलेला नाही. नंतर भाजपचं सरकार गेलं, त्या केसचा निकाल परफेक्ट क्लीन चिट आहे. आजही ही हत्या परफेक्ट मर्डर कोण आहे काय आहे काय तपास नाही. पण नंतरच्या काळामध्ये अजिबात त्याचा निकाल लागला नाही, काय नाही. हिरेन पंड्या नावाची व्यक्ती आर एस एसचा चांगला कार्यकर्ता, तीन वेळा विधानसभेतून निवडून आलेला आमदार, राज्याचा गृहराज्यमंत्री, यांच्या हत्येचं गूढ उलगडलं गेलं नाही. पण त्या हत्येला धरून अजून पुढं बऱ्याच गोष्टी झाल्या. जस्टिस वाघेला हायकोर्ट त्यांनी तो निकाल दिला की तेरा जण ही जी मुस्लिम पकडले होते हे ते नाही, जस्टिस वाघेलांचा रिपोर्ट, आणि ते रिपोर्ट पत्र त्यांनी सुप्रीम कोर्टात दाखल केलं. ह्या गोष्टी आपल्याला माहीत नसतात बारीक सारीक सगळ्या. ह्याची ते हे तर लागलं नाही, निकाल तर लागला नाही, त्यांना मारलं नाही, काय नाही. पण त्या हत्येला जोडून हिरेन पंड्यापासून जी सुरुवात झाली, आणखी एक चेन लागत गेली, बऱ्याच मर्डर झाले, काही एन्काउंटर झाले. ती दुसरी जी झाली ना, हिरेन पंड्या गेलं तर दुसरी जी झाली ती झाली सोहराबुद्दीन केस. सोहराबुद्दीन केस म्हणजे तो काय पाच टायमाचा नमाजी लय देव माणूस नव्हता, अल्ला का बंदा अजिबात नव्हता, तो गुन्हेगार होता.
तो एक्स्ट्रॉक्शन म्हणजे ज्याला खंडणी गोळा करते म्हणतात, त्या एका टोळीत काम करतात. ते, ते गुजरातल्या मग वर्तमानपत्रांचेच the times of India यांनी सांगितले. त्यांनी ते एक, एक त्यावेळेस प-, प्रकाशित केला होता एपिसोड की अमित शहाची टोळी होती ती. अमित शहा त्यावेळेस मग राजकारणात सक्रिय नव्हता, लक्षात घे. कोणाची सुरुवात कशी आहे, त्यांचाच क-, गुर्दा म्हणतात त्याला, म्हणजे थोडक्यात आपण त्याला रोटी पंटर म्हणू टोळीतला. अशा प्रकारचे सुद्धा आरोप. गुजरातची वर्तमानपत्र जर वीस वर्षाची चालली ना, तिथे लिहिलेली पुस्तकं, तर फार भयानक भयानक माहिती बाहेर निघते. आज समजा दोन हजार पंचवीस चाललंय, आज विषय वेगळा आहे. म्हणजे मला कधी कधी आत्मनात वाईट वाटतं की बाबा सासूची जमीन हडपलेली त्या चव्हाण मुख्यमंत्री माझी, त्याला कसं काय घेतला बा, ती शुद्ध कसं काय झालं, किंवा अजितदादावर ह्याच्या, अं, घोटाळ्याचे आरोप होते, अं, हेच ब-, भाजपवालेच म्हणत होते त्यावेळेस. भाषणं काढून बघा तुम्ही देवाभाऊची, म्हणजे राजकीय राजकारण कसं चालतं, ते अचानक गृहमंत्री परत एकदा तिजोरी त्यांच्या ताब्यात, हे कसं होतं, तर हे असं असतं. हां, म्हणजे आपले गावाकडे जुन्या ह्याच्यात एक मन असते, तुम्हाला सांगतो. आला आला नेता भ्रष्टाचार झोपतो उशाला, आला आला नेता भ्रष्टाचार झोपतो उशाला, वरमाईचा आसन शिंदळ, वरमाईचा आसन वेश्या, तर कलवरीला दोष कशाला. रामकृष्ण हरिमाऊली.